shiva या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात घर केले. ही मालिका प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस उतरली आहे. शिवाची स्टाईल घराघरात प्रसिद्ध झाली. मग तो शिवाचा शर्ट पॅन्ट असो किंवा बॉयकटचा लुक असो किंवा लग्नानंतरचा साडीतला लुक असो. आता तर काय शिवाची साडीमध्ये फाईट सीनची चर्चा चांगलीच रंगली. शिवा म्हणजे पूर्वा कौशिक हिने फाईट सीन चक्क साडीमध्ये केलाय. साडीमध्ये फाईट सीन करण्याचा अनुभव खरंच कमाल होता असं म्हणतीये ती. एवढंच नव्हे, ती म्हणतीये, मी आयुष्यात पूर्वा म्हणून हे करीन असं मला कधीच वाटलं नव्हतं. या मालिकेच्या निमित्ताने हे सर्व मला करायला मिळालं, याबद्दल खरंच आनंद होतोय. तशी मालिकेत शर्ट पॅन्टमध्ये छोट्या मोठ्या मारहाण्या केल्या, पण जेव्हा साडीमध्ये फाईट सीन करायची चर्चा सुरू झाली तेव्हा थोडं दडपण आलं होतं, कारण ते टीव्ही स्क्रीनवर प्रभावी आणि परिणामकारक दिसलं पाहिजे. माझ्यात ते हावभाव आणि देहबोली त्या पोशाखानुसार योग्य येईल का याचं टेन्शन आलं होतं. जेव्हा हा सीन करायच्या वेळ आली तेव्हा तो अनुभव खरंच अविस्मरणीय ठरला माझ्यासाठी. कुठच्याही कलाकारांच्या आयुष्यात असा क्षण त्याच्या अभिनयाच्या प्रवासात माइलस्टोन असतो आणि मला तो क्षण अनुभवायला मिळाला. फाईट सीनचं शूट होत असताना फाईट मास्टरचे मार्गदर्शन होतेच आणि सर्व गरजेची सावधगिरी घेऊनच आम्ही सगळं शूट पूर्ण करतो. मला आधी वाटलं होतं की मी साडीत आणि हिल्स सँडलवर ते पेलू शकीन का? शिवा नव्याने उभं राहण्याचा प्रयत्न करत आहे तर ती कशी दिसेल, आणि ते अगदी जसं हवं होतं तसंच झालं. मला तर हायनेसची खूपच गंमत वाटली होती. आणि खरं सांगायचं झालं तर जास्त सराव करायची गरज लागली नाही आणि मार्गदर्शन करणारी टीमही उत्तम होती. त्यामुळे तुम्हाला हा फाईट सीन कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.